पालखीचा सोहळा म्हणजे महाराष्ट्राच्या मातीत रुजलेलं एक आध्यात्मिक रंगाचा उत्सव. लाखो वारकरी डोक्यावर टोपी, गळ्यात तुळशीच्या माळा, हातात टाळ मृदुंग आणि तोंडात विठ्ठल विठ्ठलाचा गजर घेऊन पंढरीच्या वाटेवर निघालेले. रस्त्यावरून चालणारी ही भक्तीची मिरवणूक पाहिली की मनात एक वेगळाच उत्साह संचारतो. पण यंदा या पवित्र वारीच्या मार्गावर एक नवा वाद उभा ठाकलाय. काय आहे हा वाद? तर आषाढी वारीच्या काळात पालखी मार्गावर मांस आणि मद्य विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय. यंदा सरकारने असा निर्णय घेतलाय की ज्या गावातून पालखी जाईल तिथे त्या दिवशी मांस आणि दारूची दुकानं बंद राहणार. पण हा निर्णय खरंच योग्य आहे का? वारकरी परंपरेत यापूर्वी असा काही प्रकार घडला होता का? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आषाढी वारी हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. गेली आठशे वर्ष ही परंपरा अव्याहतपणे चालू आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांच्या पावन पावलांनी पवित्र झालेला हा मार्ग. पण यंदा या मार्गावर एक नवा नियम लागू झाला. भाजपाच्या आध्यात्मिक समन्वय आघाडीचे प्रदेश अध्यक्ष तुषार भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आणि मागणी केली, पालखीच्या मार्गावर मांस आणि मद्य विक्री बंद करावी. सरकारने ही मागणी मान्य केली आणि आता पालखी ज्या गावातून जाईल त्या गावात त्या दिवशी ही दुकानं बंद ठेवण्याचा आदेश निघाला आहे. यामागचं कारण वारीचं पावित्र्य राखणं आणि भक्तिमय वातावरण अबाधित ठेवणं. पण खरंच हा निर्णय इतका सोपा आहे का, की यामागे काहीतरी वेगळं आहे? आता जरा मागे वळून पाहूया. वारकरी संप्रदाय हा शाकाहाराचा पुरस्कर्ता आहे, यात काहीच शंका नाही. वारकरी माळ घालतो तेव्हा तो अभक्ष भक्ष आणि अपेय पान टाळतो, म्हणजेच मांस आणि मद्य यांपासून तो लांब राहतो. संतांनी सात्विक जीवनावर भर दिला. त्यांच्या मते तापसी आहार आणि मनातले विकार यांचा जवळचा संबंध आहे. संत तुकाराम, नामदेव, एकनाथ यांनी यज्ञयागातील हिंसेचा विरोध केला. तुकोबांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, मुख बांधुनी बोकड मारा म्हणती सोमयाग करा. या ओळींमधून त्यांनी यज्ञातील हिंसेवर टीका केली आणि शाकाहाराचा पुरस्कार केला. पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी मांसाहार करणाऱ्यांना किंवा मांस विक्री करणाऱ्यांना तुच्छ लेखलं. उलट वारकरी संप्रदायाने सर्वांना सामावून घेतलं. उदाहरणच घ्या ना, संत तुकोबांचा एक अभंग, सजन कासाया विकू लागे मास, मळा सावत्यास खुरपू लागे. या अभंगात तुकोबा म्हणतात, सज्जन कसाई मांस विकतो, पण त्याची भक्ती इतकी खरी आहे की स्वतः पांडुरंग त्याला साथ देतो. म्हणजे व्यवसाय कोणताही असो, भक्ती आणि सचोटी महत्वाची. संतांनी कधीही कोणत्याही व्यवसायाला हीन लेखलं नाही.
चोखोबा, रोहिदास, कबीर यांच्यासारखे संत त्यांच्या काळात समाजाने हीन मानलेली कामं करत होते, पण त्यांनी भक्तीच्या मार्गाने उच्च स्थान मिळवलं. ह भ प ज्ञानेश्वर बडंगर, जे होय होय वारकरी या ग्रंथाचे लेखक आहेत, गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून देहू, आळंदी आणि पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रांवर मांस आणि मद्य विक्री बंद करण्याची मागणी होत होती. पण पालखी मार्गावरील दुकानं बंद करण्याचा निर्णय यंदाच पहिल्यांदा घेतला गेलाय. म्हणजे गेल्या आठशे वर्षाच्या वारीच्या इतिहासात असा निर्णय कधीच नव्हता. याआधी वारकरी आणि स्थानिक लोकांमध्ये सामंजस्य होतं. पालखीच्या काळात गावकरी स्वतःहून मांस आणि मद्य विक्री कमी करायचे, पण सक्तीने बंदी कधीच नव्हती. आता जरा दुसऱ्या बाजूनही ऐकूया. महाराष्ट्रात वारकरी वगळता मोठा समाज मांसाहार करतो. मासे, बोकड, कोंबडी यांची विक्री हा अनेकांचा उदरनिर्वाहाचा मार्ग आहे. मग त्यांच्यावर ही बंदी लादणं कितपत योग्य आहे? अभय टिळक, आळंदी देवस्थानचे माजी विश्वस्त, यांचं म्हणणं आहे की वारकरी संप्रदाय शाकाहाराला प्रोत्साहन देतो, पण तो कोणावरही लादत नाही. त्यांच्या मते सज्जन कसाही मांस विकतो, पण त्याची भक्ती खरी आहे. भागवत धर्म सांगतो की कर्मामागची भावना शुद्ध असावी. मग मांस विक्री हा व्यवसाय असला तरी त्यात गैर काय? हबप दिनकर शास्त्री भुकेले, जे वारकरी संप्रदायाचे अभ्यासक आहेत, ते म्हणतात वारकरी संप्रदायाने कधीही व्यवसाय सोडायला सांगितलं नाही. गोरोबा काका, नामदेव शिंपी, तुकाराम महाराज, सज्जन कसाई यांनी आपापले व्यवसाय चालू ठेवले. व्यवसाय वेगळा आणि परमार्थ वेगळा. त्यांच्या मते मांस विक्री बंदी ही प्रबोधनाने व्हायला हवी, सक्तीने नाही. शासनाने अशा गोष्टीत हस्तक्षेप करणं योग्य नाही. आत्मानुशासन हेच वारकरी संप्रदायाचं खरं वैशिष्ट्य आहे. या सगळ्यात तुषार भोसले यांचं म्हणणंही ऐकणं महत्वाचं आहे. ते म्हणतात, आम्ही कुणाच्याही खाण्यावर बंदी घालत नाही आहोत, पण लाखो वारकरी उपवास करत शाकाहारी राहून पंढरीकडे चालले असताना रस्त्यावर मांस टांगलेलं किंवा दारूची दुकानं उघडी दिसली तर त्यांच्या भावना दुखावतात. एक दिवस दुकानं बंद ठेवली तर काय बिघडतं? त्यांच्या मते हा निर्णय वारीच्या पावित्र्यासाठी आहे. पण प्रश्न असा आहे की हा निर्णय सर्वांना मान्य आहे का? हभप राजाभाऊ महाराज, जे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख चोपदार आहेत, यांचं म्हणणं आहे की हा निर्णय फक्त त्या एका दिवसापुरता आहे, ज्या दिवशी पालखी त्या गावातून जाते. याआधी ही बकरी ईद आणि आषाढी वारी एकाच वेळी आली होती, तेव्हा मुस्लिम समाजाने सामंजस्य दाखवलं. त्यांनी आपला सण आदल्या किंवा दुसऱ्या दिवशी साजरा केला. मग आता शासनाने हा नियम केला तर त्यात काय वावगं आहे? या सगळ्या चर्चेत एक गोष्ट स्पष्ट आहे, वारकरी संप्रदाय प्रेम, शांती आणि सामंजस्यावर आधारलेला आहे. संतांनी कधीही कोणावर सक्ती केली नाही, त्यांनी प्रबोधनाचा मार्ग स्वीकारला. मग आज शासनाच्या नियमाने मांस आणि मद्य विक्री बंद करणं कितपत योग्य आहे?
अभय टिळक यांचं म्हणणं आहे, हट्ट किंवा आग्रहाने काही साध्य होत नाही. स्वयं अनुशासन हाच खरा मार्ग आहे. ते एक उदाहरण देतात, अनेक घरांमध्ये एकच व्यक्ती माळकरी असते आणि बाकी कुटुंब मांसाहार करते. मग त्या माळकऱ्याने आपल्या कुटुंबावर शाकाहार लादावा का? नाही ना. तसंच समाजावरही असा आग्रह लादणं चुकीचं आहे. हभप दिनकर शास्त्री भुकेले यांना तर असं वाटतं की हा सगळा प्रकार राजकीय पक्षांच्या आध्यात्मिक आघाड्यांचा चर्चेत येण्यासाठीचा खटाटोप आहे. त्यांच्या मते तंबाखू, गुटखा, दारू यांसारख्या व्यसनांच्या दुकानांवर बंदी घालणं ठीक आहे, पण मांस विक्रीवर बंदी ही प्रबोधनाने व्हायला हवी. आहार हा वैयक्तिक प्रश्न आहे, शास्त्रातही यावर मतभेद आहेत, मग सक्ती कशाला, असा त्यांचा सवाल आहे. संत तुकोबा, एकनाथ, चोखोबा यांनी नेहमीच सर्वांना सामावून घेतलं. चोखोबांनी मेलेली गुरंढोरं ओढली, रोहिदासांनी चामड्याचं काम केलं, सज्जन कसाईने मांस विकलं, पण त्यांची भक्ती कधी कमी झाली नाही. कारण वारकरी संप्रदाय हा व्यवसायावरून भेद करत नाही. श्वपच म्हणजे कुत्र्याचं मांस खाणारा असला तरी तो भक्त असेल तर तो उच्चवर्णीयांपेक्षा श्रेष्ठ आहे, असं संतांनी सांगितलं. मग आज आपण त्यांच्या या उदात्त विचारांना किती जपतो आहोत? आषाढी वारी ही भक्ती आणि प्रेमाची यात्रा आहे, ती सर्वांना जोडणारी आहे. मांस आणि मद्यबंदीचा निर्णय काहींना योग्य वाटतो तर काहींना सक्ती वाटते, पण संतांचा संदेश स्पष्ट आहे, प्रेमाने, प्रबोधनाने हृदय परिवर्तन करा, सक्तीने नाही. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय खरंच वारीच्या पावित्र्यासाठी आहे की यामागे राजकीय हेतू आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.